पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग विसावा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
किल्ले शिवनेरी गड मोठा अव्वळ, गडाचा गडकरीही मोठा बळवंत, शिवाय नात्यातला. त्याच्या घराण्यातील दुर्गाबाई ही जिजाबाईंची सख्खी जाऊ होती. शरीफजी राजे भोसल्यांची ती बायको. या गडकऱ्याचं नाव होतं विजयराव सिधोजी विश्वासराव. मोठे चांगले, नात्यातले, प्रेमाचे. राजांनी ठरवलं जिजाबाईला विश्वासरावांच्या हवाली करायचं. माहेराहूनही माहेरपण तेच करतील, लाडक्या लेकीसारखे बाळंतपण करतील. राजांनी लगेच जिजाबाईंच्या रवानगीची तयारी केली. स्वार शिबंदी घेतली. काळ हा असा धिंगाण्याचा. वाटेनं जाताना कुठून कोणी दौडत येईल आणि कापाकापी करील याचा नेम नव्हता. म्हणून स्वतः राजांनी जातीनं तिला गडावर पोहोचवायचं ठरवलं. नारोपंत मुजुमदार, मल्हारभट उपाध्ये, बाळकृष्णपंत, गोमाजी नाईक पानसंबळ वगैरे अत्यंत विश्वासाचे, हुशार, अगदी घरच्याच मायेचे वयोवृद्ध कारभारी बरोबर घेऊन शहाजीराजे जिजाबाईंसह शिवनेरीच्या वाटेला लागले. बायका माणसेही तिच्याबरोबर होती. बंद मेणे आणि डोल्या झपाझप पावले टाकीत होत्या. झाडी फार, डोंगरही दाटीचे, फार काळजी गाठ्याने जावे लागत होते. किल्ले शिवनेरी म्हणजे एक मोठा जडावाचा किल्ला. जुन्नर मावळात असा गड दुसरा नव्हता. पुण्याच्या उत्तरेला सव्वीस कोसांवर भीमाशंकराच्या पसरलेल्या जटात नाणेघाटाच्या ओठात हा गड बसलेला होता. सभोवती ताशीव कडे, भक्कम तटबंदी, मोठे मोठे बुरुज आणि दणकट दरवाजे हे गडाचे बळ होते. हत्ती दरवाजातून गडात शिरताच उजव्या कड्याच्या टोकावर भवानी शिवाईदेवी उभी राहून गडाला पाठबळ देत होती. राजांनी मजल दरमजल गडाचा पायथा गाठला. व्याही विश्वासराव सामोरे आले. राजे आणि जिजाबाई गडावर गेली. गडाचा हत्ती दरवाजा उघडला गेला. घोडे आणि मेणे दरवाजातून गडात प्रवेशले. शिवाई भवानी पुढे दंडवते पडली. सह्याद्रीवरच्या गार गार वाऱ्यांची झुळूक जिजाबाईंच्या पाठीवरून हात फिरवून गेली. राजांनी जिजाबाईला विश्वासरावांच्या पदरी सोपवलं. ही जड जोखीम त्यांनी मोठ्या मायेनं स्वीकारली.
एवढ्यात एवढ्यात पुण्यात होळ्या पेटल्या, घरादारांच्या होळ्या पेटल्या. शहाजीराजांनी पुण्यात बंड मांडून भोवतीचा आदिलशाही मुलूख मारला. ते पाहून आदिलशहा खवळला. वजीर खवास खानने मोठी थोरली फौज राजांची बंडखोरी मोडून काढण्याकरता रवाना केली. रायाराव नावाच्या मराठी सरदाराच्या हाताखाली ही फौज त्याने पाठवली. आदिलशाही फौजा पुण्यात घुसल्या. आगी लावीत आणि कत्तली करीत शाही सैनिक थैमान घालू लागले. शहाजी राजांचे वाडे पेटले. केवढ्याले वाडे ते! वर्षानुवर्ष तेल पाणी खाल्लेली ही तुळवटे धडाधडा जळू लागली. आगीचे लोळ आणि धुरांचे लोट आभाळात चढू लागले. गरिबांची दैना उडाली. आगीच्या ज्वाळा आणि तलवारीचे वार चुकवण्यासाठी ती सैरावैरा ओरडत किंचाळत धावत सुटली. तलवारीच्या तडाख्यात सापडले ते मेले तरी सुटले, पण अंधारातून झाडाझुडपात लपत छपत धडपडत निसटले त्यांनी जायचे कुठे, खायचे काय? रायारावाने पुण्याच्या भोवती असलेली तटबंदी पार मोडून टाकली. बादशाही घोडेस्वार मोठ्या दिमाखात आपल्या फाल्गुनी पराक्रमाची करामत पाहत होते. पुण्याच्या डौलदार वेशी सुरुंगाने आसमानात उडाल्या. कुंभारवेस, मावळवेस, केदारवेस मांस झडलेल्या भकास कवट्यांप्रमाणे दिसू लागल्या. असंख्य चिता पेटल्या. महम्मद आदिलशाहनं आणि वजीर खवास खाननं शहाजी राजांच्या स्वराज्याची अशी धुळधाण उडवून टाकली आणि तीही एका मराठ्याच्याच हातून. बंडखोरीचे हे प्रायश्चित्त. स्वराज्य हवे नाही का? घ्या हे. राजांच्या स्वराज्यावरून रायारावानं अक्षरशः गाढवांचा नांगर फिरवला. या रायारावाला प्रतापवंत असा किताब होता. त्याने खरोखरच चार पायांची गाढवे आणून नांगराला जुंपली आणि पुणे प्रांतात तो नांगर फिरवला. ही दहशत. त्याने एक लोखंडी पहार जमिनीमध्ये ठोकून ठेवली, फुटकी कवडी आणि तुटकी वाहन पुण्यामध्ये टांगून ठेवली. काय याचा अर्थ? याचा अर्थ असा की लोकहो, बंडखोर शहाजी भोसल्यांचे पुणे बर्बाद झाले. आता येथे दिवा लागणार नाही, हे स्मशान झाले. बादशाही विरुद्ध हत्यार उगारले की त्याचा नतीजा असा होतो. स्वराज्य संपलं. या बातम्या राजांना आणि जिजाबाईंना समजल्या. डोळे घट्ट मिटून एक कडू जहर आवंढा गिळण्यापलीकडे काय करता येणे शक्य होतं? विजापुरी सरदार मुरार जगदेव पंडितानं पुण्यातील मुलकी आणि लष्करी ठाणे यवतच्या भुलेश्वराच्या डोंगरावर नेले आणि तिथे किल्ला बनवून त्याला नाव दिलं दौलत मंगल.
शहाजीराजांचे एक पवित्र बंड जळून गेले. बळ नसलेले स्वराज्य टिकावे कसे? पण बादशाही विरुद्ध एखाद्याने हालचाल केली तर कशी वाताहात उडते आणि फुटक्या कवडीचे आणि तुटक्या वाहण्याचे तोरण कसे लटकते हे सर्वांना दिसले. जिजाबाईलाही दिसले. भयंकर दहशत बसली सर्वांना. पण जिजाबाईला हम्म द्वेषानं तिची भिवई वरच चढली आणि तेवढ्यात आणि तेवढ्यात करुण आरोळ्या उठल्या. वाचवा मला, वाचवा, धावा धावा अशा आर्त हाका नाशिक पंचवटीत उठल्या. एका रावणाने आणखीन एका सीतेला भर दिवसा गोदावरीच्या काठावरून उचललं, पळवून नेलं. गोदावरीची जीभ भयानं कोरडी पडली. गोदावरीच्या पवित्र प्रवाहात स्नानाचे पुण्य संपादिण्यासाठी ही तरुण सीता आलेली होती. फार मोठ्या घरची लक्ष्मी होती ती. जिजाबाईंची ती प्रत्यक्ष जाऊ होती. शहाजीराजांचा सख्खा चुलत भाऊ खेळोजीराजे भोसले याची ती बायको होती. भोसल्यांच्या घरची एक तरुण स्त्री गोदावरीवर स्नानासाठी येणार ही पाळत ठेवून मोगल सरदार महाबत खान याने ती आल्यावर अकस्मात तिच्यावर छापा घातला, उचलली. दिंडोरीकडे मोगल घोडेस्वार तिला घेऊन पसार झाले. जिजाबाईंच्या जावेलाच पळून नेलं. संतापानं जिजाबाईंची दुसरी भिवई वर चढली. तिच्या भिवयात धनुष्याचे सामर्थ्य खास होते. द्रौपदीसारख्या सुडाच्या भावना तिच्या हृदयात जळत होत्या, पण परिस्थितीमुळे द्रौपदी इतकीच ती आज असहाय्य होती. अशी विटंबना एखाद्याच खेळोजी भोसल्याच्या बायकोची होत होती काय? अशी विटंबना अवघ्या स्त्रीजातीचीच होत होती. त्याचा हिशोब किती सांगावा? किती गुजरणी ब्राह्मणी भष्टविल्या, किती शामुखी जहाजी फाकविल्या, किती एक देशांतरी त्या विकल्या, किती सुंदरा हाल होऊनी मेल्या. शहाजी राजांपुढे आपला डाव फसल्यानंतर प्रश्नच उभा राहिला, आता पुढे काय? दुसरं काय? नोकरी? बळ नसलेल्या गरुडाने पुन्हा पिंजऱ्यातच मुकाट्याने शिरावं? मोगलांचा सरदार अझम खान याच्यामार्फत त्यांनी शहाजहानकडे अर्ज पाठवला. ते वर्ष होतं सोळाशे एकोणतीस आणि राजांनी मुकाट्यानं मोगलांची पंचहजारी सरदारी पत्करली. मोगलांचाच एक सरदार दर्याखान रोहिला हा शहाजहानच्या विरुद्ध बंड पुकारून दक्षिणेत मराठवाड्यात आला होता. या दर्याखानाचा पाडाव करण्याची कामगिरी राजांच्या वाट्याला आली. शहाजीराजे जिजाबाईंचा निरोप घेऊन शिवनेरीवरून दर्याखानावरच्या मोहिमेसाठी निघाले. राजे निघून गेले. गडावर राहिली जिजाबाई. शिवनेरीवरून सह्याद्रीची उंच उंच शिखरे आणि अजस्त्रकडे तिला दिसत होते. ती सह्याद्रीकडे मोठ्या आशेनं पाहत होती आणि सह्याद्रीही तिच्याकडे मोठ्या आशेनं पाहत होता.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग विसावा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे चौऱ्याण्णव दोनशे बावीस पंचावन्न नऊशे नऊ. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, nine four triple two double five nine zero nine. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल I D आहे image ad twenty seven at the rate Gmail dot com, I M A G E A D two seven at the rate Gmail dot com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेनं वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.